महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस ह्या निवडणुकीकरता आज वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजताच मी मतदान केलेलं आहे. एकूण लोकशाहीचा हा उत्सव सगळ्यांनी अतिशय आनंदपूर्वक गांभीर्यानं आपल्या स्वतःचा आणि आपल्या राज्याचा आणि पर्यायानं देशाचं भवितव्य घडवण्याकरता आपलं कर्तव्य बजावा अशा प्रकारचं नम्र आवाहन मी सर्व मतदार बंधू भगिनींना करतो.
सर, काय सांगाल या वेळेला, म्हणजे दरवेळेला तसंच चित्र असतं, सर्व विरोधक असतात, पण यावेळेचे जे आहेत अ, पूर्णपणे विरोधात ठाकलेले आहेत. जे ShivSena चे महायुतीचे उमेदवार होते त्यांनी बंडखोरी केली, त्याचप्रमाणे त्यांच्या नगरसेवकांनी विरोधात काम केलेलं आहे. याचा फटका आपल्याला बसणार आहे. कसं आपण काम केलेलं आहे, काय?
हे घडणार आहे हे आम्हाला दोन वर्षापासून माहीत होतं, त्याच्यामुळे आम्हाला त्याचं काही आश्चर्य वाटलेलं नाही. किंबहुना जे येतील त्यांच्यासह न येतील त्यांच्या विना आपल्याला इच्छित असलेलं ध्येय गाठायचं हे ठरवलंच होतं आणि महायुतीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी यशस्वी होईन असा माझा विश्वास आहे.